JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची. राहत्या घरात झोपेतून उठला आणि आईला हाक मारताना अचानक चक्कर येऊन एका 28 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. अक्षय देवीदास रिंगे, वयवर्ष 28, राहणार नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. रविवारी दुपारी ही घटना घडली. या प्रकरणी भोरमधील राजगड पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अक्षयचा मृत्यू हृदयविकाराने झाला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. अक्षय हा सामाजिक कार्यात सक्रिय सहभागी होता. खेळाची आवड असलेला आणि सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणारा हा युवक अचानक काळाच्या पडद्याआड गेल्याने गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. अधिक माहितीनुसार अक्षय रविवारी सकाळी नदीत पोहण्यास गेला होता. थोडा नाश्ता केल्यानंतर अक्षयला अस्वस्थ वाटू लागल्याने तो थोडा वेळ झोपला. दुपारी झोपेतून उठताना त्याला अचानक चक्कर आली. त्यावेळेस त्याने आईला हाक मारली आणि खाली कोसळला. घरातील व्यक्तींनी त्याला तातडीने रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अक्षयचा मृत्यू हृदयविकाराने झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर नेमके मृत्यूचे कारण समोर येणार आहे. अक्षयच्या पश्चात आई, भाऊ, बहीण असा परिवार आहे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.